रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratikshas Recipe मध्ये. आज मी करत आहे मस्त असा टेस्टी आणि सर्वांनाच आवडेल असा आणि लहान मुलांना देखील बघा हा आपण करणार आहोत ना डाळिंब भात, हा पौष्टिक आहे कारण भातासोबतच मुलं डाळिंब देखील खाणार आहेत. <clears throat> अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते. आता इथे आपण सुरुवात करूया. इथे मी एका कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे, ते गरम करायला ठेवलेलं आहे. ते बऱ्यापैकी गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी लवंग आणि दालचिनी त्यामध्ये टाकलेलं आहे. नंतर जरासं मीठ टाकलेलं आहे आणि स्वच्छ धुवून एक दहा मिनिट मी तांदूळ ठेवला होता साईडला, तो देखील त्यामध्ये टाकून घ्यायचा. इथे बघा हा भात बनवत असताना म्हणजे पाणी टाकताना ऑलरेडी जर असं जास्त टाकायचं जेणेकरून ना तो भात शिजला तरी थोडंसं त्यामध्ये पाणी राहील. आता इथे बघा एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये फुल गॅसवर मी हा भात शिजवून घेतलेला आहे. छान असा शिजलेला देखील आहे. त्यामध्ये पाणी जे आहे ते एका चाळणीने आपण काढून घेणार आहोत. इकडे मी भात शिजेपर्यंत एक कांदा, दोन टोमॅटो आणि जराशी हिरवी मिरची आणि लिंबू हे कट करून घेतलेलं आहे. एका खलबत्त्यामध्ये मध्ये अद्रक आणि लसूण देखील मी बारीक करून घेतलेला आहे. इथे मी एक वाटी साधारण <coughs> डाळिंब सोलून घेतलेला आहे. ही बघा सर्व आपण भात शिजेपर्यंत सर्व हे साहित्य काढू शकतो. आता एका कढईमध्ये मी तेल टाकलं आणि त्यामध्ये जिरे आणि मोहरी सुरुवातीला टाकून घेतली. ती व्यवस्थित अशी फोडणी मी तयार केली. नंतर त्यामध्ये चार पाच लवंगा, एक चार पाच मिरे, जराशी दालचिनी आणि जे आपलं चक्री फूल आहे ते देखील तोडून मी टाकलेलं आहे. बघा अखंड असं टाकायचं नाही, त्याच्या पाकळ्या पाकळ्या सुट्ट्या करून टाकायच्या. आणि जे आपली मसाल्यामध्ये विलायची असती ती देखील मी <clears throat> अशी फोडलेली आहे आणि नंतर त्यामध्ये टाकली. आणि जी आपली साधी विलायची आहे ते देखील टाकायचे आहे. दोन तमालपत्र टाकली आणि जी आपली साधी विलायची आहे ते देखील फोडून त्यामध्ये टाकायचे. आता ते व्यवस्थित असं भाजलं ना ते बघा त्याचा खमंग असा वास येतो मसाले भाजल्यानंतर. ते भाजले की त्यामध्ये मी अद्रक आणि लसूण जे बारीक केलेलं होतं ते टाकून घेतलं. ते देखील बघा व्यवस्थित असं भाजलेलं आहे. त्यामध्येच लगेच मी कांदा टाकून घेतला. जर सुरुवातीलाच तेल जर व्यवस्थित गरम झालं ना तर ह्या वस्तू फटाफट भाजल्या जातात आणि फोडणी देखील खमंग होते. आता जो आपण कांदा टाकून घेतला होता तो जरासा आपण भाजून घेणार आहोत. जर असा कांदा भाजला की त्यामध्ये लगेच हिरवी मिरची टाकली, कारण तेलामध्ये हिरवी मिरची भाजली ना त्याचा सुगंध चव देखील चांगली लागते त्याची.
आता हिरवी मिरची आणि कांदा बऱ्यापैकी भाजलेला आहे. इकडे मी जो आपला भात शिजवून घेतलेला होता त्यामधील एका चाळणीमध्ये ते तांदूळ टाकला, जेणेकरून त्याच्यातलं पूर्ण पाणी निघून गेलेलं आहे आणि, आणि तो झाकून ठेवला आहे. कांदा भाजल्यानंतर मी कढईमध्ये टोमॅटो देखील टाकलं आणि ते व्यवस्थित असं हलवून घेतलं. डाळिंब राईस करताना ना कांदा आणि टोमॅटो आणि सर्व मसाले एवढंच टाकायचं, एक्स्ट्राचं काहीही साहित्य घालायचं नाही, नाहीतर त्याची चव विशेष अशी लागत नाही. इथे बघा तांदूळ भात जो शिजवून घेतला होता मी तो साईडला झाकून ठेवला होता. झाकून ठेवल्यामुळं काय होतं, त्याच्या वाफेनं तांदूळ असा मऊ आणि सुटसुटीत होतो. आता त्यामध्ये त्याच्यातले मी जे डाळिंबाचे दाणे मी सोलून घेतले होते ते त्यामध्ये निम्मे टाकलेले आहेत आणि ते व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. डाळिंबाचे दाणे देखील बघा आपली जिरी मोहरी जशी तडतडली जाते त्या पद्धतीने जास्त गरम गरम तेल असेल ना तर ते देखील फुटले जातात आणि अंगावर येतात. त्यामध्ये मी जराशी हळद देखील टाकलेली आहे, इथे मी तुम्हाला दाखवायची विसरलेली आहे. आता जो आपला भात शिजवून घेतलेला होता तो असा मी सुट मोकळा करून घेतला आणि नंतर त्या कढईमध्ये टाकून घेतला. आता हलक्या हाताने ते आपण हलवून घ्यायचं आहे. जास्त बघा फास्ट आपण जर तो भात हलवायला गेलो ना तर तो तुटला देखील जातो. अखंड असा आपला राईस झाला पाहिजे म्हणून अगदी हलक्या हाताने आपण व्यवस्थित असा तो हलवून घ्यायचा. याचा बघा सुगंध खूप छान येतोय, दिसायला देखील असा मल्टी कलरचा दिसतो आणि चवीलाही अप्रतिम असा लागतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि बरं का शेअर देखील करत जा. आता हा झाल्यानंतर बघा आपण तांदूळ शिजवून घेतल्यानंतर त्याच्यातलं पाणी काढलेलं आहे, त्यामुळे त्यासोबत मीठ देखील गेलेलं असतं, म्हणजे कमी असतं, म्हणून त्यामध्ये जर असं मी मीठ देखील टाकलेलं आहे आणि एक अर्धा लिंबू मी त्यामध्ये टाकलेला आहे, म्हणजे अर्ध्या लिंबाचा रस मी त्यामध्ये पिळून घेतलेला आहे. ते व्यवस्थित असा हलवून घ्यायचा. इथे बघा आपला मस्त असा राईस तयार झालेला आहे. एक वाफ काढून घेतली मी आणि नंतर अजून एकदा ते हलवून घेतलं. जेवढा सुटसुटीत राईस होईल तेवढा तो चवीला खूप छान लागतो. आणि आता राहिलेलं जे आपण डाळिंब सोलून ठेवलेलं होतं ते वरून टाकून घ्यायचं. अप्रतिम असा दिसतोय, चवीला देखील खूप छान लागतो. नक्की करून बघा आणि मला न कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
इथे आपला डाळिंब राईस तयार झालेला आहे.